तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मित्रांनो, आज आहे मी सध्या अहिल्यानगरमध्ये अजून पण. तर बघू, कालचा शूट खूप छान झाला आहे मित्रांनो, प्रँक शूट झाला आहे आणि मस्त शूट झाला आहे. तुम्ही आता उद्या मी चॅनलला सोडणार आहे आपल्या प्रँक व्हिडिओला, प्रँकच्या चॅनलला, तर नक्की पहा. तर आजचा दिवस कसा जातोय बघूयात. मी सध्या अहिल्यानगरमध्ये आहे आणि अहिल्यानगरचं तुम्हाला पूर्ण वातावरण काय काय होतं आहे काय नाही सगळं पहा. ब्लॉग चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे बघू शकता मी रूमवरती सध्या आणि आता सध्या मला वाटतं 11:30 वाजत आलेत, 12 वाजत आलेत, सॉरी, पडलेलं आहे बाहेर. हे बा, ते मागे एकदा मागच्या ब्लॉगमध्ये मी आलो होतो इथं ह्या रूमवर, त्याच रूमवर मी सध्या, जिथं आपण स्टार्टअपला गोप्रो घेतला होता आणि ब्लॉग पहिला ब्लॉग जे ना इथंच घेतला होता आपण गोप्रोमधून. तर ठीक आहे, काय होतं काय नाही बघा, व्हिडिओमध्ये राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जे करा ते करा, आनंदात राहा माझ्या. अरे त्या सबस्क्राईबच्या बटनाला जे करा ते करून टाका, फुल फेकून मारा नाही तर काही करा, त्याला लाट टाका, पण सबस्क्राईब झालंच पाहिजे, लगेच सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, चला मित्रांनो, आता नाश्ता करून येत होतो आम्ही एकदा बाहेर जाऊन. तर मी आता रूमवरून निघालो इकडे, बराच वेळ झाला आहे. आम्ही आज डायरेक्ट 1 वाजता नाश्ता करतो तर खुशाल. कशामुळे माहिती का, रात्री मी लय वेळ जागलो. तर आता चाललो होतो आम्ही नाश्ता करण्यासाठी. तर ठीक आहे मित्रांनो, चला व्हिडिओमध्ये राहा, काय करतो काय नाही आज तुम्हाला सगळं काही दाखवतो. शर्ट पण कालचाच घातला आहे मी. काल म्हणजे कशामुळं, काल मी एक्स्ट्रा शर्ट आणणार होतो पण एक्स्ट्रा शर्ट आणलाच नाही. मग दरवेळेस असंच होतं, यायचो येतो आणि एक्स्ट्रा शर्टच आणत नाही मी. तर ठीक आहे, तर बघू, चाललो होतो आता नाश्ता करायसाठी, काय करतो काय नाही दाखवतो तुम्हाला.
आता नाही ना तंदूर चिकन आपल्याकडे.
तर मित्रांनो आता सध्या आलो हॉटेलमध्ये आणि बघू काय काय घेतो काय नाही तुम्हाला दाखवतो.
तेच खायला.
काय नाश्त्याला, काय नाश्ता म्हणण्यापेक्षा जेवणच चालू होतं, 12 वाजले. तर ठीक आहे, सध्या मित्रांनो असा विषय झाला आहे, आम्ही आलतो. हनुमान काय झालं आपलं येऊन इथं पटका झाला का आपला?
पाचका झाला सगळा. आम्हाला चिकन फ्राय घ्यायचा होता पण काय भेटलाच नाही. आता बघू तिथं
बरं चल, तिकडं जायचं आपल्याला आता
हॉस्पिटल आहे,
हॉस्पिटलमध्ये जायचं का आता चिकन खायला? आपलं चिकन म्हणून नाही
हॉटेल आहे तिथं जाऊ आपण, चिकन खाऊ मस्त पाहिजे.
हॉस्पिटलला चिकन म्हणलं, आपलं चिकन म्हणून नाही म्हणलं. नाही नाही, बघू ते पेसा चायनीज आहे का?
नाही नाही, मोठं हॉटेल आहे.
मोठं हॉटेल आहे यार. मग
लिफ्टमध्ये आलो.
आता आम्ही लिफ्टमध्ये आलो. लिफ्ट प्रँक पण करणार आपण लवकरात लवकर मित्रांनो.
हा,
लिफ्ट प्रँक कसे करणार होतं म्हणजे कुठं कुठं नेशील मला?
कुठं जायचं?
एक नंबरला जायचं का आपल्याला? असा इकडे बघा, असा कॅमेरा लावा लागा मित्रांनो, असा कोपऱ्यात का असा असा कॅमेरा अशी लावायची बरं का.
कोपऱ्यात.
तर असा कॅमेरा लावायचा आणि प्रँक शूट करायचा, पण फक्त कॅमेरा दिसला नाही पाहिजे, बारीक पाहिजे कॅमेरा.
जमना.
एक लिफ्ट बारीक पाहिजे, मोठी पाहिजे त्याला, लिफ्ट लई बारीक आहे सध्या ही. तर ठीक आहे चला.
नो, आमचे एवढे येडे कोण नाहीत. आम्ही आता परत त्या हॉटेलातून खाली आलो. ते काही प्राईस सांगायला लागलेत, म्हणजे तिथं विषय असा आहे, नुसतं प्यायचं काम होतं ना, दारून फिरून राहिला म्हणलं मग नकोच तिथं. तर आम्ही चाललो होतो आता परत आमच्या कालच्या ढाब्याला, की जिथं बाबा बऱ्यापैकी चांगलं खाणं भेटतंय आम्हाला. महत्त्वाचं म्हणजे सध्या पोट लय म्हणजे भूक लागलेली महत्त्वाचं म्हणजे, आणि तेच गरजेचं आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगरमध्ये मी सध्या आणि असाच आपल्याला जे आहे ना असे शूट करायचे आहेत आपल्याला खतरनाक. महत्त्वाचं म्हणजे जे आहे ना आपल्याला, आपण सध्या अहिल्यानगर म्हणून म्हणून तुम्हाला दाखवतोय, पण थोड्याच दिवसात आपण लय लांब लांब हिंडायला जाणार आहेत, जेणेकरून तुम्हाला पण पाहण्यासारखं होईल, पाहता येईल. तर ठीक आहे, बघू ते काय नाही काय होते काय नाही. पोलीस काय मागं आपल्याला लागेल मागं बा पोलीस. मित्रांनो, फायनली एका जागेवर आलो होत. बड़े बड़े होटल में क्या रखा है, छोटी छोटी होटल काम आते हैं.
लॉलीपॉप दो, लॉलीपॉप।
हाँ, लॉलीपॉप है, गरम है क्या लॉलीपॉप?
भैया सब गर्म ही है ना।
अच्छा, गरम है सब बोल रहे हो, ठीक आहे. तर आम्हाला काय करा माहिती आहे का, एक लॉलीपॉप द्या बरं का, एक हाफ lollipop द्या एक, आणि चिकन राईस द्या, आहे ना?
एक lollipop, chicken rice full, half lollipop.
Chicken rice फुल घ्यायचं, हाफ घ्यायचं?
तिथं आहे आता.
मग एक चिकन राईस द्या फुल आणि एक हाफ लॉलीपॉप.
हाँ, लॉलीपॉप।
लॉलीपॉप मसाला क्या है?
मसाला भी है, ग्रेवी भी है।
मसाला मतलब क्या आता है?
और सूप का जैसा रहता है।
नहीं नहीं, वो मसाला नको. मैं सूप का जैसा रहता है क्या?
हाँ।
लॉलीपॉप में?
हाँ, मसाला बोले तो वैसा आएगा।
लॉलीपॉप में वो चिकन लेग पीस को लगा लगा के आता है ना साइड में वो.
हाँ,
साइड में आता है क्या ऐसा?
लॉलीपॉप बोले तो कैसे रहते हैं मालूम नहीं क्या आपको?
लॉलीपॉप मालूम है, चिकन मसाला लॉलीपॉप.
मसाला बोले तो वो मसाला बना के देता हूँ।
मसाला.
हाँ, सूप का जैसे नहीं क्या वो?
तो पूरा सूप, पूरा ग्रेवी आता है क्या?
नहीं, उतना नहीं रहता वो चिल्ली का जैसा है।
उतना नहीं. हाँ ठीक है, तो वैसा दो ना.
ठीक है, कोई बात नहीं.
मसाला वाला दूँ क्या?
हाँ, मसाला वाला दो.
दे.
कारण ते
लवकर दे थोड़ा, जल्दी दो, जल्दी दो भाई, क्योंकि हमें हमें लगी है बहुत जोर की भूख और अंडा पाव 2 दिन से मिला नहीं हमें. तो ठीक आहे. तर बघू मित्रांनो, खातो आम्ही आता काहीतरी, कारण 12 वाजले, 1 वाजत आला, काही खाल्लं नाही. आणि मला सवय नाही, तुम्हाला माहिती आहे, मी सकाळी जेवत असतो 10 वाजता, पण आज इकडे बाहेर, इकडे तिकडे बाहेर आलं का असेच प्रॉब्लेम येतात. ॲडजस्टमेंट करणं गरजेचं आहे. आजचा ब्लॉग मोठा होणार आहे, लांबट होणार आहे, मोठा ड्युरेशनचा, पण तुम्हाला पाहण्यासारखं होणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओमध्ये राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ताकी आपण जी मेहनत करतो मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आपल्याला चॅनल मॉनिटाईज करायचं आहे. चॅनल मॉनिटाईज झालं म्हणजे काय होईल माहिती आहे का, मला एक व्हिडिओ बनण्यासाठी एक आतुरता लागेल आणि तुम्हाला पण व्हिडिओ पाहण्यासारखी मी बनवत जाईन, जेणेकरून आपण नवीन नवीन ठिकाणी पण जात जाऊ. मित्रांनो, फायनली आम्ही चिकन राईस खातोय, हे बघू शकता, त्याचसोबत चटणी, शेजवान आणि कोबी. तर आता थोडं बरं वाटायला लागलं आहे, कारण तोंडाला पाणी सुटलं आहे, म्हणजे तोंडाला पाणी नाही सुटलं. आणि आता जेवण बिवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, नाश्ता वगैरे केला आहे आणि आता परत रूमवरती आलो होतो आम्ही. तर आता रूमवरती थांबतो थोडा वेळ.
आणि बघूत पुढं काय करणार आहेत काय नाही, सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, बराच वेळ आराम करून चला आता रूमवरून चाललो होतो आम्ही आता. म्हणजे मी चाललो आहे, मित्र आहे आपला चालला आहे सोडायला. तर अतुल जे आहे ना आपण अतुल कीर्तन आहे मित्र आपला, तर ते आले तिथं, तर त्यांच्यासोबत जायचं आहे. ते काल येणार होते इकडं, म्हणजे आज आले तर. तर ठीक आहे, बघूत काय होतं काय नाही. आता जाणार आहेत आम्ही, निघणार आहेत गावाकडं. तर राहा व्हिडिओमध्ये. आता 3 वाजलेले इथं, बघूत काय होतं अजून. हे बघू शकता नगरमधला काही तुम्हाला क्षण, नगरमधला काही क्षण. इथं काल प्रँक व्हिडिओ शूट केला होता मित्रांनो, आपण इथंच केला. मित्रांनो, आता सध्या इथं थांबलो होतं, चहा घेत होतं आणि चहा घेऊन निघत होतो. आता इकडे अतुल शेटची गाडी पलीकडे लावलेली आहे, ते कुठे गेलेत काय माहिती. तर येते ते थोड्या वेळाने लवकरच, तर निघूयात थोड्याच वेळाने. तर चला, इथं चहा घेत होतो आम्ही आणि सगळे मित्र कंपनी आपली भेटली तर हे बघा. हां, तर घेतो चहा. आता चाललो होतो मध्ये थांबलो,
चालू नाश्ता करायला.
तर आता नाश्ता करतो थोडा. आता निघालो होतो आम्ही, सांगतो तुम्हाला अपडेट. अंधाराचं काही दिसतं का नाही. तर मित्रांनो, आता पाथर्डीमध्ये आलो आणि हे बघू शकता सगळे कार्यकर्ते आपले इथं आलोय सध्या रुबाबमध्ये. आणि आता पाथर्डीतून आता थोड्या वेळ निघणार आहे गावाकडं घरी. तर ठीक आहे मित्रांनो, सकाळ झाली, रात्री थोडा उशीर झाला होता, व्हिडिओ इन नाही करता आला. तर म्हणजे मला वाटतं 11 साडेअकरा वाजले होते. तर काय अडचण नाही, आता उठलो आहे मी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यावर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया मित्रांनो त्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे आत्ताच सकाळीच ब्लॉग चालू करतो लगेच. तर ठीक आहे, चला बाय.